नमस्कार मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase blog channel. तर मित्रांनो, मी आत्ता माझ्या आंब्याच्या वाडीमध्ये आहे, आंबा बागेमध्ये आहे. तर आदर्शवरती चढलेला आहे आंबे बेडण्यासाठी, म्हणजे आंबे तोडण्यासाठी. तर हे आंब्याचं बूड हे मोठा आहे, त्याची मुलं ती बेडणी असते, बेडणी घेऊन वरती चढावं लागतं. तर ही बघा बेडणी. तर आता मी शूट करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला दा कसं काढायचं ते तुम्हाला माहितीच असेल, पण कशा प्रकारे काढतात ते तुम्हाला दाखवतोय. श्रावणी आंबे पाडले का नेऊन ठेवते बघा. कुणाला आंबे हवे असल्यास नक्कीच कॉल करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देणार आहे, नक्कीच घेऊन जा. तर पुढील तुम्हाला दाखवतोय आंबे कसे उतरवतात ते. चला, तर आदर्शने खाली दिलेले आहे बघा, आंबे दिलेत खाली. जेवढे त्याला हात पोहोचतोय तोपर्यंत तो आंबे काढतोय आदर्श. लय थकलाय आदर्श. हे हा एक आंबा का काढणी केली, हा हा पूर्ण आंबा तोडलेला आहे. कुठकुठे आहेत हे बघा कसे आंबे आहेत, हे बघा. हे पडलेलं बाजूला ठेवायचं, कारण पडलेला हा आंबा खराब होतोच. कारण आपले चांगले याच्या आंब्यामध्ये ठेवले जर ना तर ते साईडला ठेवून तर खराब होतोच.
आता घामेला तिकडून ये.
आज एकदम.
ही बेडणी आहे, ही घरी बनवलेली आहे आणि ही जाली आहे. ह्याला असे दोन काड्या लावलेल्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये आंबा जर पडला, हा आंबा जर पडला असं या पद्धतीचा, तर याच्यामध्ये अडकणार असा. आणि आपण ही काठी आहे ती खेसायची अशी, ही काठी आहे ती अशी हेसकायची का मग आंबा याच्यामध्ये पडला जातो. पाहुणे
तिथे मुंग्या आहेत. चालले.
श्रेया <laughs> जरासा धरून ठेव. जरासा.